काही दिवसांपूर्वी पुण्यात पुणे की पसंत मोरे वसंत असे फ्लेक्स झळकले होते आणि त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून लोकसभेसाठी वसंत मोरे हे उमेदवार असतील असं वाटत असताना आज अचानक वसंत मोरे यांनी सर्व मनसेच्या सर्व पदाचा आज राजीनामा दिलेला आहे. तात्या, तुम्ही राजीनामा का दिलात?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना, कोर कमिटीला पुण्यामध्ये मनसेने निवडणूक नाही लढवली पाहिजे असं वातावरण त्यांना करायचं होतं आणि त्याच्यामध्ये ती लोकं यशस्वी झाली. त्यामुळं मला वाटतं की मग आपण कुठल्या लोकांमध्ये वावरतोय, आपण कुठल्या लोकांच्या जीवावरती निवडणूक लढायला इच्छुक आहोत, मला वाटतं मग त्या लोकांमध्ये न थांबलेलं बरं, त्या लोकांमध्ये न राहिलेलं बरं. प्रत्येक गोष्टच माननीय राजसाहेबांना सांगायची की माननीय राजसाहेब त्या गोष्टीवरती निर्णय घेतील असं नाही होत. म्हणून मी असा निर्णय घेतला आज.
ती लोक म्हणजे कोण तात्या?
पुणे शहरातल्या ज्या कोर कमिटीची लोकं आहेत की ज्यांच्याकडं पुणे शहराचे अहवाल बनवायची कामं होती, आणि त्या लोकांमुळेच मी आजचा हा निर्णय घेतला आहे. बाबा एकदाच तुम्ही तरी करा, मी नाही करत आता, मग मी थांबतो. हे असं करून मी आज थांबवून टाकलं सगळं.
राजीनामा देण्यापूर्वी तुम्ही राजसाहेबांशी बोललात का?
नाही, साहेबांसमोर नाही बोललो मी काय.
का बरं तुम्ही चर्चा का नाही केली तात्या?
मी चर्चा खूप वेळा केलेली आहे, चर्चा खूप वेळा केली आहे. मी कोणाकोणासोबत बोललो आहे, अमित साहेबांसोबत बोललो जे संघटक आहेत, राजसाहेबांसोबत बोललो, वहिनींसोबत बोललो आहे, नांदगावकर साहेबांसोबत बोललो आहे. मी प्रत्येकाला सांगितलं की मी पुण्यात इच्छुक आहे, परंतु मला वाटतं की मग त्यावेळेस का नाही माझं मत जाणून घेतलं गेलं. इतर चार इच्छुक आहेत त्यांना का नाही समोरासमोर बोललो, बाबा तुम्ही इच्छुक आहे तर तुमची तयारी काय, असं काहीच केलं गेलं नाही. आणि मला वाटतं की अहवाल निगेटिव्ह पोचल्यानंतर ना मग आज सगळे खुश झाले असतील, मग त्याच्याकरता सगळे इच्छुक बंद झाले. म्हणून मग मी म्हटलं आता आपण पण आता नाही निवडणूक लढलेली बरीच, म्हणून मी आज पक्षाच्या सदस्यत्वाचा आणि सरचिटणीस पदाचा राजीनामा दिला आहे.
तुम्ही राजीनामा दिल्याच्या नंतर तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न झालाय का?
हो, सगळ्या नेत्यांचे मला फोन आले, परंतु मला असं वाटतं की मी महाराष्ट्र सैनिकांचे फोन उचलले, जे शाखाध्यक्ष आहेत, जे पक्षावरती प्रेम करणारे लोक आहेत, तात्या असं करून त्यांचे फोन उचलले मी, पण नेत्यांचा कुठला नाही फोन घेतला मी आज, नको म्हटलं.
काका, तात्या लोक महापालिकेमध्ये मनसे 2 नंबरवरती होती, आज मनसेची अवस्था, मनसेचे फक्त 2 नगरसेवक आहेत. या सर्व गोष्टींना जबाबदार
याला जबाबदार कोण आहे, याला जबाबदार कोण आहे ना ते शोधलं पाहिजे पहिलं. की पक्ष संघटना हा ज्यावेळेस मी शहराध्यक्ष होतो त्या टायमाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा काय ग्राफ होता आणि त्याच्यानंतर ना आजचा ग्राफ काय आहे, याच्यावरती थोडा पक्षाच्या कोर कमिटीने विचार केला पाहिजे.
काही दिवसांपूर्वी तुम्ही असं म्हणाला होतात की मी पठ्ठ्याचा गारुड आहे आणि योग्य वेळी मी त्या नागांची नावं जाहीर करणार आहे. आता ही योग्य वेळ आहे असं तुम्हाला वाटत नाही?
नाही, नागांची नाही ती मी पुंगी वाजवणार म्हणलो होतो, आता भविष्यात कशा पुंग्या वाजवायच्या ते बघू.
ते आता सांगेल मी, येणाऱ्या काळामध्ये करतो मी काय करायचं ते.
तुम्ही आता लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहात का?
मी अजूनपर्यंत निवडणूक लढवण्यावरती ठाम आहे, परंतु आता ती कशी लढवायची, कुठून लढवायची ते माझा मायबाप पुणेकर ठरवतील मला.
तुमची पुढची राजकीय भूमिका कशी असणार आहे? कारण काही दिवसांपूर्वी तुम्ही शरद पवारांची सुद्धा भेट घेतली होती.
नाही, मी ते वेगळ्या कारणासाठी गेलो होतो, त्याच्यामध्ये मी राजकीय कुठलीच भूमिका माझी तिकडे नव्हती. मी एका वेगळ्या विषयासाठी त्यांच्याकडे गेलो होतो, हे राजकीय कुठलाच विषय नव्हता माझा.
राज ठाकरेंनी तुम्हाला परत बोलावलं तर तुम्ही जाणार आहात का?
नाही, मी आता नाही जाणार. मी आता सांगितलंय, मी माझ्या परतीचे सगळे दोर कापलेले आहेत. मी माझा राजीनामा दिलाय, पक्ष संघटनेला मी रामराम केलाय, अखेरचा जय महाराष्ट्र केला, साहेबांना दंडवत घालून आलोय. आणि मला वाटतं की आता बस झालं. आता नाही, मला साहेबांनी बोलवलं तरी मला ह्या लोकांबरोबर नाही जमणार मला, त्यामुळं मला पक्ष संघटनेत कामच करायचं नाही.
तर तुमची ओळख तुम्ही राजसाहेबाचे एकनिष्ठ मनसैनिक म्हणून होती.
100% होती. त्याचंच दुःख काही लोकांना झालं होतं की हा खूपच वरती जातोय, त्यामुळं मग त्यांनी त्यांचे कार्यक्रम केले, मी पण जय महाराष्ट्र केला. ठीक.
हे होते वसंत तात्या मोरे. वसंत तात्या मोरेंनी त्यांच्या आज मनसेच्या सर्व सदस्यपदाचा राजीनामा दिलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मी परत मनसेमध्ये जाणार नाही असं सुद्धा सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट पियुष येरवडेकरसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.